अवैध वाळू दारू व वा जुगार धंद्यावर सांगोला पोलिसांचा पोलीस निरीक्षक विनोद यांचा इशारा अवैध धंद्यांना नाही सांगोला पोलीस ठाण्याच्या पथकानं अल्पावधीतच सलग तीन वेगवेगळ्या कारवाया करून अवैध वाळू तस्करी दारूबंदी उल्लंघन तसेच जुगार अड्ड्यावर धडक कारवाई करत एकूण आठ आरोपींना अटक केली आहे या कारवाईमुळे अवैध धंद्यावर पोलीस प्रशासनाचे कडक इशारे झाले असून नागरिकांकडून समाधान व्यक्त केले जात आहेत यामध्ये अवैध माळू वाहतूक प्रकरण गुन्हा रजिस्टर नंबर सातशे छप्पन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस नुसार दिनांक सोळा सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजता मौजे सावे देवळे रोडवर कारवाई करण्यात आली या कारवाईत आरोपी प्रतापसिंह भारत लांडगे राहणार लांडगे मला सांगोला या सोशोक लेलंड कंपनीचा विना मुद्देमाल जप्त करण्यात आला आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन सह सा पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल क्षीरसागर यांच्याकडे सुरू आहे त्यानंतर अवैध दारू विक्री गुन्हा रजिस्टर नंबर सातशे एकोणसाठ ओब्लिक दोन हजार पंचवीस नुसार त्याच दिवशी सायंकाळी साडेसात वाजता महोद महिम रोडवर लिंबाच्या झाडाखाली सापळा रचून कारवाई करण्यात आली त्यामध्ये आरोपी उमेश हिरालाल चव्हाण राहणार भाळवणी तालुका पंढरपूर याला देशी संत्रा कंपनीच्या प्रत्येकी एकशे ऐंशी मिलीच्या वीस सीलबंद बाटल्या किंमत सोळाशे रुपये अशा मालासह पकडण्यात आले यामध्ये आरोपी विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट ई नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल राजगे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे त्यानंतर जुगार अड्ड्यावर धाड मारण्यात आली गुन्हा रजिस्टर नंबर सातशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस नुसार त्याच दिवशी सायंकाळी साडेपाच वाजता अनक ढाळ गावातील ग्रामपंचायती पाठीमागे जुगार अड्ड्यावर धाड टाकण्यात आली त्यामध्ये आरोपी शंकर मधुकर बंडगर वयवर्ष चाळीस अक्षय दत्तू बंडगर वयवर्ष पंचवीस उमेश विलास काटे वयवर्ष एकोणतीस सागर बुद्धम भंडारे वयवर्ष अठ्ठावीस सूरज मुरलीधर हके वयवर्ष तीस सर्व राहणार अनक ढाळ पोलिसांनी बावन्न पत्त्याचा जुगार खेळताना रंगे हात पकडले या घटनास्थळावरून दोन हजार तीनशे पन्नास रुपये रोख रक्कम जुगार साहित्य जप्त करण्यात आलंय महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायदा कलम बारा प्रमाण गुन्हा दाखल करण्यात आलाय याचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव यांच्याकडे सुरू आहे सलग तीन कारवाय यांनी सांगोल्यातील अवैध धंद्यांना मोठा धक्का बसलाय पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली